पण जातो ना.
ते बघ, ते बघ, ते बघ.
त्याचं आलं की पॉज कर.
लागलं.
हा?
नाही लागला.
नाही लागलं.
लांबून ना, लांबून सोड, आतमध्ये असेल ना तर.
अरे लाव.
लागतंय आई.
हा.
हा, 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 अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त.
कुठल्या?
आले कामगार की विचारतील काय हो काकी, इकडे फटाकड्या कशा एवढ्या आल्या, एवढ्या लावलात काय तुम्ही?
लागला.
सावकाश.
वा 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 वा, इकडून बघा.
वरती वरती.
हा, तो कुठे गेला? हा, किती लांब, अरे वा.
केलंय. बरे, लावतो पटकन. ते गेलं तर उलट सुलट काय ते कळतच नव्हतं नाही का, किती वेळ करत होतो ते.
हा.
ओ भाई साहब.
एकदा ते काय मेंटेनन्स पण विचारलं, म्हणजे जमा करायचं काय वगैरे, ते ग्रुपवर आहे ना.
ते हे मागत होते यांच्याजवळ नंबर. ही बाई बघितले नाही काय नाही, मला नंबर तो होता. हा, बघितल्यावर ओळखीचा असेल तर आपण हे करू शकतो. तर कोणाचा बरोबर.
नाही का नाही फोन केला सकाळी? हो, काल पारकरनं नाही केला. अरे.
कुठे गेला? अरे जांभे.
कुठलाच नाही.
अरे असं काय तो ही डिसेंबर ते तो जानेवारी.
होय.
ही डिसेंबर 30ची.
डिसेंबर 30 आणि 91.
असं.
तो
कुठे गेला? अरे गेला तो.
काय एक पण साऊंड नाही ऐकू येतो.
हे लावला.
पेटू.
किती दिवस बघायचं ना, अख्खा दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री 12-1 वाजले.
माझी पेटलीच नाही.
फटाके बघायला प्रेक्षक.
Shooter shooter.
Camera लगेच वर जाऊ दे, कॅमेरा वर जाईल बघा.
छोटा आहे पण चांगला.
काय नको देऊ पाय, ड्रेसवर नको पाय देऊ. अगं काय करतेस काय?
डायरेक्ट.
काय मी कुठे बघ गेला बघितलंस?
आधीच पाऊस पडतोय तर अजून पाऊस.
पटकन.
हा, घे बस.
लांब लाव, नमस्कार कर.
ताई आणि यांनी उडवला सुनील ताईच्या आणि त्या दोघा भावांनी असं उडवला आणि सगळे वर बघत नाही. समोरचा कार्यक्रम म्हणजे पालखी नाचत होती बघायला सोडला आणि कंदील
बाबा चक्र लावते हा. पटकन पेटलं.
कंदील पेटवायची तयारी चाललेली आहे. पाऊस पडून गेलाय, त्यामुळे कुठे काय जंगल विंगल पेटणार नाही.
पेटलं पेटलं.
कोण जात आहे का बलूनमध्ये बसून?
ही जाते गिरिजा. ए कापूर आहे, कापूर आहे का? त्याच्यावर एक कापराचा तुकडा ठेवायला तर का?
डबी ठेवूया डबी.
नाही, एकदा पेटलं की जायचे.
पेटलं पेटलं.
पेटलं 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 पेटलं.
पटकन, पटकन.
नाही, पण आणून ठेवा, नंतर आणा, नंतर.
नको नको, आधी थांबा.
ये बाबा ये लवकर.
उठत नाही तो बघ आता जायला.
ते खाली वा कोण गिरजा
ए, मागे गार्गी गार्गीकडे ए शूटिंग कर.
राजी, लवकर ये.
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
बा पटकन. सगळे आहेत ना?
ते काय टेन्शन घेऊ नका, चालू आहे.
थांब रे बाबू मामा, थांबा. हा, पटकन पटकन. पुढे जातो वाऱ्यासोबत.
जाते, ऑटोमॅटिक जात ते.
हा, हातातून सुटेल आपण नुसते.
बारा बघ.
बा, तुम्ही दोघं पेटवा. सोड जरा वरती. पुढे जा, पुढे जा, वारा असेल तर.
नाही नाही.
थांब ते जाईल, ते जात.
तुम्ही ते एकदम नका लावू.
नाही चमकत लगेच. वारा घाल खालनं, फूक मार.
जा, खाली तिथं.
ते वर चढतेस का तिथं? कुठं?
अरे मी ना जाणार.
हे बघ तू, हे बघ. अरे जरा उंचावर जा ना.
नाही नाही, ते खाली.
अरे कुठे जाणार का? हा, तिथे वरती.
ए फुलभाजी तयार ठेवा एक.
फुलभाज्या लावा. थांब थांब, तिकडे जा. तिकडे तिकडे तिकडे.
आता जाणार तो, आता जाणार.
पेटला.
लागला रे, लागला. दुकानदार सांगायचंय, एक जरी कमी असला पैसे परत दे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. बुवा बुवा बुवा. कापरांक जायचं जरा कसं हवा भरेल ना.
फट होणार आहे आता हा.
ए फोटो ना, तू बाजूला गिरिजा जाईल इकडे.
तर मगाचा फटाका राहिला असेल अजून कुठेतरी.
लक्ष दिले आहे का? कुठली चायनीज भाषा बोलते?
जाईल का?
चिमू.
जाईल जाईल. थोडा अजून तो भडकला पाहिजे.
मला.
जर हवा भरायला.
ते मेन राहतं बराच वेळ.
ए, भूतनाथ असतं तर आई, आई, भूतनाथ असतं तर.
दुसरं चंद्रयान, चंद्रयान 2.
ए, नाही,
हे हा रथही चालला वाटतं.
चंद्रयान 2.
हे उद्या बातमी येणार ना कोण्या धरणामध्ये एलियन पाडला म्हणून.
हा.
झाला रस्ता, रस्ता त्याचा गेला परत जापड्याकडे गेला.
थांब, काय लावतोस?
चला इकडनं. झालं जेमतेम. आई, तू पंखा आणू. अरे, तू काय करतोय? नाही, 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 नाही.
खाली ये बाबा, अडकणार आहे.
MSCB light.
वरती लकट जरा.
हात पण जात नाही झाला.
ए, काठी घ्या, काठी घ्या.
काठी घे. हा गेला. हा आता गेला.
अरे, वायर पडली असती.
उद्या डायरेक्ट थ्री फेज मीटर आला असता घरात.
ए,
ए, ते बघ खाली.
नाही, तिकडे संपले.
मी एक घेऊ काय मग?
छान गेला ना हो.
हो.
हा फायनली तिकडेच जाणार आहे तो, असा वळून तिकडे जाणार. आज वाऱ्याची दिशा बदलली वाटतं बहुतेक.
रिटर्न आला, आला इकडे टेरेसकडे आला तो.
हा, टिपऱ्याला चाललाय तो.
ए फुटताय. मला पण एक द्या ना. एक डोल. ए थांब, एक ये.
आपल्या इथे राजीवला तर कंदील सोडला नाही की घाटीवर जायचं बघायला तुळकरांच्या.
हे कट. हे काढ, काढ.
अरे कळतोय चांगला, कळतोय चांगला.
काढ ना पटकन.